नमस्कार मित्रांनो, 4/7/2025 वार शुक्रवार. शुक्रवारचा झपका, दुसरा झपका. पहिले 200 संपले, हे दुसरे 200. आता तुम्हाला म्हणलंय, मंगळवारी आपल्याला 800चा आकडा पार करायचा, 100% 800 पार करायचे. आज 400 पार होते, 100% आपल्याला गॅरंटी आहे. कसं आहे प्रेम, दाखव रे इकडे, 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 इकडे दाखव, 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 इकडे, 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 इकडे. हा, दाखव, दाखव, दाखव. आहेत का नाही प्रेम? कसं आहे रोहन, आहेत का नाही?
मग ओरिजिनल आहे.
ओरिजिनल आहे का नाही समोर सगळ्याच्या?
ओरिजिनल आहे, ओरिजिनल.
इकडे, इकडे, इकडे. आता इकडे माझ्याकडे, माझ्याकडे. अहो कुठून, अहो कुठून, अहो कुठून? अहो थेट MH 24 Latur जिल्ह्यातल्या मुरुड मधून. 400चा आकडा पार, रविवारी 600चा आकडा पार, मंगळवारी 700चा आकडा पारच हो. आता इकडे, इकडे. खोट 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 बोलायचं नाही, ओरिजिनल द्यायचं, ओरिजिनल खाऊ घालायचं. मी म्हणतर म्हणतोय, नका बसू घरी रोहन.
चला जलपरी.
इकडे, इकडे, इकडे. कॉपी कॉपी करायची असली व्यवसायासाठी करा, उगं माय दाद्या व्यवसायासाठी. चला, धन्यवाद.